नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, कीटक किंवा मधमाशी चावली असेल तर झेंडूच्या पानाचा रस काढून चावलेल्या ठिकाणी लावल्यास वेदना, जळजळ व सूज कमी होते. क्रमांक 2, रात्री झोपताना मोबाईल जवळ ठेवू नये. सकाळी नाश्त्याच्या आधी आणि रात्री जेवणानंतर किमान 500 पावले चालावे. रात्रीच्या वेळी दहीभात आणि राजमा खाणे टाळावे. क्रमांक 3, अनियमित मासिक पाळी नियमित करण्यासाठी सकाळी थोडेसे आले आणि गूळ याचा काढा बनवून प्यावा. मासिक पाळी नियमित होते. क्रमांक 4, नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर सकाळी उपाशीपोटी सालीच्या लाह्या चावून त्यावर थोडेसे पाणी प्या. क्रमांक 5, जर मान काळी झाली असेल तर अर्ध्या लिंबावर शॅम्पू, कॉफी आणि हळद लावून मानेवर चोळा. 15 मिनिटे असे केल्याने मान स्वच्छ होईल. क्रमांक 6, दररोज चेहऱ्यावर एक बर्फाचा तुकडा वापरल्याने उघडे छिद्र आकुंचन पावतात, मुरुमे कमी होतात आणि त्वचेला चमक येते. क्रमांक 7, गरम दुधात गूळ मिसळून प्यायल्याने लघवी स्वच्छ आणि मोकळी होते, कारण गुळामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते, जे मूत्रविसर्जन सुलभ करण्यास मदत करते. क्रमांक 8, जर तुम्ही तुमचे पांढरे केस काळ्या चहा किंवा कॉफीच्या अर्काने धुतले तर तुमचे पांढरे केस पुन्हा काळे होऊ लागतील. हे दर 2 दिवसांनी एकदा करा. क्रमांक 9, ब्लॅक कॉफी ही कमी कॅलरी असलेली ड्रिंक आहे, ज्यामध्ये कॅफीन आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामध्ये होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण करण्यास मदत करू शकतात. क्रमांक 10, ब्लॅक कॉफी प्यायल्याने ताण कमी होतो. यामध्ये कॅफीनचं प्रमाण जास्त असतं, जे शरीरात हॅपी हार्मोन वाढवतं. त्यामुळे थकवा, ताण आणि आळस दूर होतो. दररोज फक्त 1 किंवा 2 कप कॉफी प्यायल्याने हृदयाचं आरोग्य सुधारतं, तसेच स्ट्रोक, हृदयाशी संबंधित आजाराचा धोका कमी होतो.
क्रमांक 20. आंबा खाण्यापूर्वी 20 मिनिटे पाण्यात ठेवा, म्हणजे त्याचा गरम प्रभाव निघून जाईल. त्यामुळे तुम्हाला पिंपल्स येणार नाहीत. क्रमांक 12. दररोज शॅम्पू केल्याने तुमचे केस कोरडे होतात, ज्यामुळे केसांची वाढ कमी होते. केस स्वच्छ ठेवण्यासाठी आठवड्यातून 3 वेळा शॅम्पू करणे पुरेसे आहे. क्रमांक 13. गर्भवती महिलांनी जवसाचे सेवन करू नये, कारण जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते, जे गर्भवती महिलांमध्ये रक्तस्राव आणि अकाली प्रसूतीचे कारण ठरू शकते. क्रमांक 14. कानात दुखत असल्यास पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कान दुखणे थांबेल. क्रमांक 15. साबणाऐवजी बेसनाने चेहरा धुवा. बेसन चेहऱ्यावरील काळे डाग काढून टाकते, त्वचेवरील घाण काढून टाकते आणि त्वचा उजळवते. क्रमांक 16. तुम्ही एका दिवसात 500 मिलीग्रामपेक्षा जास्त कॅफीन घेत असाल तर तुमची सवय ताबडतोब बदला. याशिवाय मानसिक आरोग्य, किडनी आणि थायरॉईडच्या रुग्णांनी ब्लॅक कॉफी पिण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. क्रमांक 17. फ्रीजमध्ये जास्त सामान ठेवल्यास फ्रीजच्या कॉम्प्रेसरचा भाग वाढतो. अशा परिस्थितीत कॉम्प्रेसर जास्त गरम होऊ शकतो आणि जास्त गरम झाल्यामुळे स्फोट होऊ शकतो. अशा परिस्थितीत फ्रीजमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त वस्तू ठेवणे टाळावे. क्रमांक 18. रात्रीच्या आहारात किंवा रात्री झोपण्यापूर्वी थंडी जाणवेल अशा पदार्थांचा कधीही समावेश करू नये, ज्यामध्ये तांदूळ, दही, केळी इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. जर तुम्ही या गोष्टी रात्री खाल्ल्यास तुम्हाला खोकल्याचा त्रास होऊ शकतो. एवढेच नाही तर रात्री या गोष्टींचे सेवन केल्याने सांधेदुखी आणि सूज देखील येऊ शकते. क्रमांक 19. तुमच्या रात्रीच्या जेवणात अशा गोष्टींचा समावेश करू नये ज्यामध्ये कार्बोहायड्रेट किंवा स्टार्चचे प्रमाण जास्त असेल. या गोष्टींचे सेवन केल्याने तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढते. अशा पदार्थांचे सेवन केल्याने तुमचे वजनही खूप वेगाने वाढत राहते. क्रमांक 20. तुळशीची पाने चावून खाल्ल्याने तोंडात तसेच पोटात ॲसिड निर्माण होऊ शकते. पोटाच्या समस्या टाळण्यासाठी तुळशीची पाने योग्य पद्धतीने खा.
क्रमांक 21. लिंबाची साल पाण्यात उकळवा आणि हे पाणी फरशी स्वच्छ करण्यासाठी वापरा. यामुळे घरात फिरणाऱ्या माशांपासून सुटका होऊ शकते. क्रमांक 22. जर तुमची त्वचा उन्हामुळे जळजळत असेल तर लिंबाच्या साली वाळवा, त्याची पावडर बनवा आणि एका भांड्यात ठेवा. आता त्यात 1 चमचा दही आणि 1 चमचा बेसन मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. आता हा पॅक तुमच्या चेहऱ्यावर 15 मिनिटे ठेवा आणि नंतर हे धुवा. यामुळे तुमची त्वचा चमकदार आणि तजेलदार दिसेल. क्रमांक 23. सकाळी लवकर एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्यायल्याने वजन लवकर कमी होऊ शकतं. लिंबू पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि फ्री रेडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण होतं. क्रमांक 24. दालचिनीचा चहा हा सामान्य चहापेक्षा जास्त फायदेशीर आहे. हे ब्लड शुगर कंट्रोल करतं, इन्सुलिन कमी करतं. हे प्यायल्याने पचनक्रिया सुधारते आणि पोटाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. बेली फॅट कमी करण्यासाठी हे उपयुक्त आहे. क्रमांक 25. दररोज चेहऱ्यावर एक बर्फाचा तुकडा वापरल्याने उघडे छिद्र आकुंचन पावतात, मुरुमे कमी होतात आणि त्वचेला चमक येते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.